Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
मुंबईमध्ये झालेल्या होर्डिंग दुर्घटनेनंतर नवी मुंबई महापालिकेने अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. यामध्ये विविध परिसरातील होर्डिंग हटवण्यात येत आहेत. पुढील 5 दिवस ही कारवाई सुरू राहणार असून यात 200 कर्मचारी आणि विभाग अधिकारी कार्यरत आहेत. जवळपास 300 अनधिकृत होर्डिंग उभारणाऱ्यांना नोटीस देण्यात आलेली असून सर्व होर्डिंग उतरवण्यात येणार आहेत. वाहतुकीस अडथळा होऊ नये यासाठी हे होर्डिंग उतरवण्याचं काम रात्री करण्यात येत असल्याची माहिती अतिक्रमण अधिकारी राहुल देठे यांनी दिलेली आहे.
महाराष्ट्र शासनाने ठरवून दिलेल्या मानकांनुसार अनधिकृत होर्डिंगवर कारवाईच्या संदर्भात माननीय आयुक्त यांच्या निर्देशानुसार काल रात्रीपासूनच NAVI MUMBAI शहरामध्ये अनधिकृत होर्डिंगमध्ये कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये महापालिकेचे 150 ते 200 कर्मचारी सामील होते. आठही वॉर्डांचे असिस्टंट कमिशनर सामील होते. या कारवाईमध्ये बेलापूरपासून दिघ्यापर्यंत काल रात्रभरामध्ये 15 अनधिकृत होर्डिंग काढण्यात आले आणि भविष्यातही ही कारवाई पुढील 5 दिवस सुरू राहील आणि जे अनधिकृत होर्डिंग्ज आहेत त्यांना नोटीस देण्याची कारवाई आणि दंडात्मक कारवाई करण्याची सूचना सर्व वॉर्ड ऑफिसरांना देण्यात आलेल्या आहेत. जे कोणी या संदर्भात कारवाईमध्ये कुठलेही हलगर्जीपणा करतील आणि अनधिकृत होर्डिंग्स काढण्याच्या संदर्भात हलगर्जीपणा करतील त्यांच्यावर FIR दाखल करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.